धम्म ऋषींच्या आश्रमात अनेक शिष्य होते. त्यापैकी एक होता उपमन्यू. त्याच्याकडे आश्रमाच्या गायी चारायला नेण्याचे काम होते. एकदा धम्म ऋषींनी उपमन्यूच्या गुरुभक्ताची परीक्षा घेण्याचे ठरवले. उपमन्यू आश्रमाच्या गायी चारून संध्याकाळी आश्रमात परत आला. तेव्हा गुरुजींनी त्याला जवळ बोलवले. त्याच्याकडे निरखून एकटक पाहत आणि ते म्हणाले, उपमन्यू, तुझी तब्येत एवढीच दणकट कशी काय? जेवणात काय खातोस तू? गुरुजी, मी रोज भिक्षा मागून खातो, उपमन्यू म्हणाला. गुरुजी म्हणाले, अरे तुला ठाऊक नाही काय, जी काही भिक्षा मागून आणली ती प्रथम गुरुला अर्पण करायची असते म्हणून. उपमन्यू म्हणाला, गुरुजी क्षमा करा, यापुढे अशी चूक होणार नाही. पुढे जेव्हा उपमन्यू जी भिक्षा मागून आणत असे ती सर्व तो गुरूंना अर्पण करी, परंतु गुरुजी त्याला एक कणही देत नसत. बरेच दिवस असे चालले, तरीही त्याची शरीर प्रकृती धडधाकट होती. गुरुजींनी पुन्हा त्याला विचारले, उपमन्यू, तू मागून आणलेली सगळी भिक्षा माझ्याकडे देतोस, मी तुला काही देत नाही, तरीही तुझी प्रकृती सदृढ कशी? गुरुजी, तुम्हाला भिक्षा आणून दिल्यानंतर मी पुन्हा भिक्षा मागायला जातो आणि मी स्वतः ती खातो. गुरुजी म्हणाले, बेटा, ही वाईट गोष्ट आहे. तू तर आता दुसऱ्यांचाच हक्क हिरावून घेतो आहेस. गुरुजी, क्षमा करा मला, यापुढे मी अशी चूक करणार नाही, असे म्हणून त्याने पुन्हा भिक्षा मागणी सोडून दिली. परंतु तरीही त्याच्या तब्येतीत कोणतेही फरक पडला नाही. याबाबत गुरुजींनी त्याला पुन्हा विचारले, बेटा, तुला मिळालेली सगळी भिक्षा तू मला देतोस, पुन्हा भिक्षा मागत नाहीस, तरी तू अजून धडधाकट दिसतोय, हे कसे? उपमन्यू म्हणाला, गुरुजी, मी गाईचे दूध पिऊन राहतो. गुरुजी म्हणाले, ही तर फार वाईट गोष्ट आहे, याला चोरी म्हणतात. त्याने गुरुजींकडे क्षमा मागून गाईचे दूध पिणे बंद केले. एवढे करूनही उपमन्यूची प्रकृती आहे तशीच आहे. त्यावेळी गुरुजींनी त्याला कारण विचारल्यावर तो म्हणाला, गाईचं वासरं दूध पिताना त्याच्या तोंडातून जो फेस सांडतो तो मी खात असतो. गुरुजी म्हणाले, बाळा, अशाने वासरं उपाशी राहतील. मुकी जानवर दयाळू असतात, ती आपल्याला मालकाविषयी अधिक आपुलकी दाखवतात, त्यांच्यात तू वाटेकरी होऊ नकोस. उपमन्यूनी गुरुजींची ही आज्ञासुद्धा स्वीकारली.
जेव्हा पोट भरण्याचे सगळे मार्ग बंद झाले तेव्हा त्याने जंगलातील झाडाचा पाला खाणे सुरू केले. परंतु त्याच्यानेही भूक थोडी शमणार. तो रोज उपाशी राही, पण गुरुजींकडे त्याने कधीही तक्रार केली नाही. गुरुजीही त्याच्याकडे पूर्ण लक्ष देत होतेच. एके दिवशी उपमन्यू गाई चारायला नेहमीप्रमाणे निघाला. जाता जाता वाटेत त्याला जो झाडपाला दिसे तो खात पुढे जाई. नकळत त्याच्याकडून विषारी पाने खाल्ली गेली. पोटात जळजळ सुरू झाली. अंगाचा दाह होऊ लागला. हळूहळू डोळ्यापुढे अंधारी येऊ लागली. त्याला समोरचे काही दिसेना. संध्याकाळ झाली. सवयीप्रमाणे गायी आश्रमात परत आल्या. उपमन्यू परतला नाही. सर्वांना काळजी वाटू लागली. गुरुजी स्वतः शिष्यांना घेऊन उपमन्यूला शोधण्यासाठी निघाले. गुरुजी त्याला मोठ्या मोठ्याने आवाज देऊ लागले, उपमन्यू बाळ, कुठे आहेस तू? खूप वेळानंतर एका विहिरीतून आवाज आला, गुरुजी, मी इथे आहे, विहिरीत पडलोय. गुरुजींनी त्याला आश्रमात आणले. त्याच्याकडून सारी हकीकत ऐकली. त्यावर औषध उपचार करून त्याला बरे केले. प्रसन्न होत गुरुजी म्हणाले, बाळ उपमन्यू, तू परीक्षेत पास झालास. आता माझी खात्री झाली आहे की तू खरोखरच विद्याभ्यास करण्यास योग्य आहेस. मित्रांनो, जो गुरुविषयी अपार श्रद्धा आणि विश्वास बाळगतो, गुरु त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्याला कृपा आशीर्वाद देतात.